फलटण येथील एका 55 वर्षीय महिलेच्या 20 वर्षापूर्वीपासून असलेल्या जटा सोडवल्या. या जटा सोडवण्यासाठी अगोदर त्या महिलेचे समुपदेशन करावे लागले आणि त्यानंतर जटा सोडवल्या. जटा भिजलेल्या नकोत म्हणून सांगितलं होतं आणि त्यानंतर मुलाखत एक अगोदर आम्ही घेत असतो, शंकांना उत्तरे देणे आणि तिची परवानगी घेणे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये प्रशिक्षण मुलींना देण्यात आलं, जटा कशा सोडवायच्या असतात, जटामुक्ती पुस्तकातील काही फोटो दाखवून त्यांना हे प्रशिक्षण दिलं गेलं.
आम्ही घेऊन तुम्हाला हातात सोडवायचं, केस काढायचे. बारक्या पुरी करत्यात तुम्ही नववीच्या सहावीच्या पुरीने आमच्या जटा सोडले सहावीच्या या बेतानं बघायचं.
Aerial view.
काढा आता, काढा बरं. इकडं नाही, वर्ण सोडवत यायचं मॅडम, वर्ण सोडवत यायचं.
इथं जटा कापल्या जात नाही तर जटा एक एक सुट्ट्या केल्या जातात, जटा सोडविल्या जातात, त्यामुळे केस चांगले राहतात, मेलेले केस मात्र काढून टाकले जातात.
हा वर्ण सोडवत या, वर्ण जिथनं सुरुवात आहे का नाही तिथनं असं खाली खाली यायचं. डोक्यातलं हे झालं ना, भारी वाटतं.
झालं पूर्ण.
बरं, साधा प्रश्न, जटा सुटतील असं वाटलं होतं का? नव्हतं. बर, जटा सोडवताना त्रास झाला जरा, जरा वडावडी झाली, कारण केस मोकळं झालं. 20 वर्षापूर्वीचं ते हे असल्यामुळं एकमेकाला चिकटलेलं केस काढताना तेवढं होणार, तरी पण आम्ही काय केलं, कमीत कमी त्रास होईल या पद्धतीनं ते केलेलं आहे. जटा सोडवल्यावर आता काय वाटतं एवढं सांगायचं, एका मिनिटामध्ये सांगा की जरा.
सोडवण्यापूर्वी आणि सोडवल्यानंतर मुलाखत घेतली जाते.
बरं, जटा सोडली, एखादी जटावाली बाई दिसली तर तिला काय सांगणार?
सोडवली म्हणून सांगणार.
सोडवली आणि सोडवल्यावर काय त्रास होत नाही किंवा काय त्याच्याबद्दल पण सांगा.
सांगणार, त्रास होत नाही काय नाही.
आणि सोडवून घे बाई.
हा.
तिला सांगणार का सोडवायला?
सांगणार.
सांगणार.
आणि शेवटचा प्रश्न आता, बाकी सगळे संपलं प्रश्न. केसाची निगा आता इथनं पुढं कशी राखणार, काय करणार, काय काय सांगितले तुम्हाला आणि तुम्ही कसं राखणार?
धुयाला.
धुणार म्हणजे आठवडाभर शॅम्पून धुयाचं, वळवायचं, तेल लावायचं, केशवर्धक तेल लावा कुठलं पण आणून, केशवर्धक तेल लावायचं आणि दिवसभरात किती वेळा इंचरणार?
हा हा. दोन.
2-4 वेळा, 4 वेळा. आता पहिले 4 वेळा करा ना, प्रॅक्टिस आता तुमचं मोडलंय 20 वर्षापूर्वीच आहे.
हा. हा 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 हा.
ती जरा भरून भरून काढायची,
भरून काढायचं.
भरून काढायचं.
आता कसं होतं, निर्जीव केस ती निघून जाते, चांगली येते.
ती आणि मेलेलं केस काढायचं, गट्टा बिट्टा झाला असला कुणाला पण सांगा तुम्हाला, आता ह्यांना माहिती झालंय सगळ्याच, कुणाला पण सांगितलं तुमचं तुम्ही पण काढू शकता.
हा. लगेच काढते, गुंताच असतो तो.
आता तुम्हाला अंदाज आला की बाबा इथं झालंय नव्हता, नुसतं असं केलं तरी तुम्ही वळून काढू शकताय. अजून काय अडचण, शंका असली तर सांगा.
नाही काय.
काही शंका नाही.
जटा सोडवल्यानंतर महिलेच्या चेहऱ्यावर आनंद अतिशय झालेला आपल्याला दिसतो.
विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज. धन्यवाद.
रयत विज्ञान परिषद व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या जटा सोडवण्यात आल्या.